नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण व्हेज कुर्मा बनवणार आहोत. खूप साधी सिम्पल रेसिपी आहे आणि झटपट होते आणि आपण मस्त असं कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी काय केलेलं आहे, सगळ्या भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत एका डब्यामध्ये, कुकरच्या डब्यामध्ये घेतलेल्या आहे, जेणेकरून आपण त्याला धुवू शकतो. म्हणजे सगळे धुवून वगैरे घ्यायचेच आहेत आपल्याला. त्यासाठी काय घेतलेले आहेत, गाजर, सिमला मिरची प्लस फ्लावर, मटार, बटाटा घेतलेला आहे सोलून आणि छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. एकदमही छोट्या नाही केलेल्या आहेत, मीडियम साईजच्या केलेल्या आहेत फोडी. याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान यांना वॉश करून घ्यायचं आहे. मटार फ्रोझन आहेत, त्याच्यात तुम्ही ताजेही घेऊ शकता. आता इथे थोडंसं पहिलं मी पाण्यात भिजत टाकलेलं आहे सगळ्या भाज्या. तोपर्यंत आपण त्याची ग्रेव्ही जी असते ना, त्याचा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी काय केलेलं आहे, एक मीडियम साईजचा कांदा मोठा मोठा चॉप करून घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे. त्याच्यानंतर आल्याचं एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, मस्त असं पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या. त्यानंतर सफेद जे तीळ असतात ना ते घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर घेतलेलं आहे ओलं खोबरं, जे आपलं किसलेलं नारळ आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान अशी प्युरी तयार करायची आहे. मस्त अशी फाईन इथे प्युरी बघा तयार झालेली आहे. आता आपण भाजी तयार करायला घेऊया. कुकरमध्ये बनवते, त्याच्यामुळे कुकर गॅसवर ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल मस्त गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचे आहे तेजपत्ता आणि थोड्याशा लवंगा आणि थोड्याशा काळी मिरी, म्हणजे पाच सहा पाच सहा वगैरे घेतलेल्या आहेत, जास्त अशा नाही घेतलेल्या आहेत. आणि त्या छान आपण तेलावर फ्राय करायच्या आहेत. दोन्ही सेम क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर छान फ्राय करायचा. लवंग आणि काळी मिरीचा जो अरोमा सुटतो ना तो खूप सुंदर लागतो भाजीमध्ये. त्यानंतर एक मीड पुन्हा मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे, बारीक चॉप केलेला आहे. तो आता तेलावर आपण परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. बघा कलर चेंज झालेला आहे, मस्त हलकासा सॉफ्ट कलर आलेला आहे, म्हणजे हलकासा गुलाबी रंग वगैरे झालेला आहे त्याचा. तोपर्यंत आपण परतवायचा आहे. त्याच्यामध्येच आपण टाकायचा आहे टोमॅटो. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चॉप करून, तो आपण त्याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तोही थोडासा सॉफ्ट होऊ द्यायचा, एक ते दोन मिनटं मस्त असं परतवायचा आहे लो टू मीडियम फ्लेमवर. आणि मस्त असं परतवून झाला कांदा, कांदा टोमॅटो दोन्हीही सॉफ्ट झाले की त्याच्यामध्ये जे आपण वाटण तयार केलेलं आहे ना ते टाकायचं आहे सगळं. बघा इथे मी आता सगळं वाटण टाकते आहे आणि आता हे तेलावर आपण कांदा टोमॅटोवर छान असं परतवून घ्यायचं आहे वाटण. मी आता मिक्सरच्या भांड्यातनं डायरेक्ट टाकलेलं आहे आणि आपण मस्त असं तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. डायरेक्ट तेलावर टाकायचं नाही, कारण का आपल्याला कांदा टोमॅटो मस्त असं सॉफ्ट व्हायला पाहिजे होतं ना, म्हणून पहिले कांदा टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे वाटण टाकायचं आहे आणि मस्त असं परतवायचं आहे. छान त्याला अशी उक मस्त अशी थोडीशी उकळी यायला पाहिजे, म्हणजे छान शिजलं गेलं पाहिजे वाटण.
थोडंसं परतायचं बघा, त्यातलं पाणी वगैरे जे होतं ना साईड साईड सगळं आटून गेलेलं आहे. मस्त असं सुकं सुकं वाटण तयार झालेलं आहे, छान परतलंही गेलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण मसाले. यामध्ये आता मसाल्यामध्ये टाकणार आहोत आपण सब्जी मसाला टाकलेला आहे एव्हरेस्टचा, त्याने तर एवढा छान फ्लेवर येतो ना. आणि आता नंतर बघा भाजी थोडीशी शिजलेल ना किंवा एका शिट्टीमध्ये वगैरे त्याचा एवढा मस्त असा अरोमा येतो भाजीला ना. आणि त्याच्यानंतर थोडासा टाकलेला आहे एक ते दीड चमचा एवढा नॉर्मल जो आपल्या मसाल्यातले चमचे असतात ना त्याने. त्यानंतर हळद टाकलेली आहे थोडीशी, त्यानंतर धना जिरा पावडर टाकलेली आहे एक एक चमचा, म्हणजे छोटे मीडियम साईजचा घेतलेला आहे. लाल तिखट टाकतो इथे, घरगुती लाल मसाला. आणि आता हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर छान पुन्हा ग्रेव्ही मस्त अशी परतवायची आहे. जेवढं परतवाल ना तेवढ्या ती जशी जशी ग्रेव्ही शिजत जाईल ना तसं तसं त्याचा अरोमा सुटतो आणि भाजी खरंच खूप सुंदर लागते. मग नंतर भाज्या परतवल्यानंतर जास्त टाईम लागत नाही. आणि इथे बघा मी भाज्याही टाकून घेतलेल्या आहेत सगळ्या. ॲक्च्युली ते शूट करण्यामध्ये राहून गेलं. आणि नंतर भाज्या सगळ्या टाकून घेतल्यानंतर पुन्हा हलक्या हाताने परतवायच्या आहेत, कुठेही तुटता कामा नये जास्त अशा त्याचे म्हणजे पूर्ण आपल्याला खिमा म्हणतात ना असं पावभाजीसारखं वगैरे करायचं नाही आहे ना, त्याच्यामुळे हलक्या हाताने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. ग्रेव्ही पूर्ण खालची वर व्हायला पाहिजे, म्हणजे सगळ्या ग्रेव्हीमध्ये आपल्या भाज्या व्यवस्थित कोट व्हायला पाहिजेत. अशा पद्धतीने मस्त अशा कोट करून घेते भाज्या. दोन ते तीन मिनटं पहिले अशाच परतवायच्या आहेत, म्हणजे भाज्या ज्या आपल्या ग्रेव्ही जी बनवलेली आहे ना मसाल्यांमध्ये प्युरी वगैरे जी टाकलेली आहेत मसाले, त्याच्यामध्ये एक ते दोन मिनटं भाज्या लो टू मीडियम फ्लेमवर मस्त परतवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून त्यातलं पाणी टाकलेलं आहे थोडंसं, आणि अजून लागेल तसं पाणी टाकायचं आहे. मी ते अजून थोडंसं पाणी टाकते. मस्त असं मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे आणि पाणी इथे टाकलेलं आहे. आणि आता इथे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घेऊया, एकजीव करून घ्यायचे आहे सगळ्या भाज्या. पूर्ण ग्रेव्ही वगैरे व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. जास्त अशी पाणी पातळ वगैरे भाजी होणार नाही आहे, कारण का भाज्या आहेत त्यानंतर श-, जसं शिजतील ना तसं ते व्यवस्थित पाणी हे करणार, आटून जाणार. आणि जास्तही पाणी नाही, भाज्या भरपूर आहेत त्यामुळे वाटत असेल ग्रेव्ही वगैरे आहे त्याच्यामुळे, पण नाही. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा आता आपण व्यवस्थित एकजीव करूया, जेणेकरून मीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. आणि मस्त असं नंतर भाजी इथे आता हाय फ्लेम थोडीशी केलात तरीही चालेल. हाय फ्लेमवर मस्त अशी एक उकळी यायला द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मग गॅसची फ्ले म्हणजे आपण झाकण वगैरे लावू शकतो कुकरचं. जराशी उकळी आली ना की मस्त असं गॅसची फ्लेम मग नंतर लो टू मिडियम ठेवायची आणि एक ते दोन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी तयार होती. बघा इथे आता साईडला उकळी यायला लागलेली आहे हळूहळू, जास्तही नाही बॉईल काढायचं आहे. उकळी जशी अशी यायला लागेल ना तसं गॅसची झाकण लावायचं आहे कुकरचं आणि दोन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी तयार होते लो टू मिडियम फ्लेमवर. आणि मी इथे गा बघा आता सर्वही केलेली आहे, किती सुंदर लुक आलेला आहे ना. आणि झाकण खोलल्यानंतर गॅस म्हणजे आपल्या भाजीचा व्हेज कुर्माचा जो अरोमा सुटला होता ना त्यानेच खरं तुम्हाला भूक लागेल, एवढी भारी झाली होती भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला नक्कीच आवडले असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.